की मला प्रोफेशन माझं फिल्म मेकर म्हणूनच करायचं होतं. मग तिथं घाबरतात कलर्सला.
वा.
म्हणजे आपल्याला पिंक फुल आवडते, पण पिंक शर्ट घालून फिरू शकतो का? रोज शूट संपला की 8 वाजता 8:30ला झोपतोय, खरं वाटेल का तुम्हाला? इतकं रिलॅक्स होतो मी रोज.
असं जनरली म्हटलं जातं की पहिला सिनेमा केल्यानंतर माणूस फार शहाणा होतो.
की तुम्हाला सिनेमा कसा विकायचा हे पण माहीत असायला पाहिजे.
मग अल्टिमेटली चित्रकला बरी आहे का फिल्म मेकिंग बरं आहे? नमस्कार, मी soumitra pote, Mitramhane Limelite तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण फार महत्त्वाच्या सिनेमाबद्दल बोलणार आहे. सिनेमाचं नाव आहे Sajana आणि या सिनेमाचे निर्माते, दिग्दर्शक, पटकथा लेखक, संवाद लेखक, कथा लेखक आहेत Shashikant Dhotre. आज माझ्यासोबत आहे शशिकांत, मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. Shashikant Dhotre हे नाव आपल्याला माहिती आहे, तुम्ही गुगल केलं तरी तुम्हाला कळेल. प्रख्यात चित्रकार आहेत ते. पेन्सिल आर्ट त्यांची खूप खूप जगविख्यात आहे आणि खूप खूप वर्षांपासून ते काम करतात. एका चित्रकारानं सिनेमा निर्मितीत येणं तसं जनरली नवीन आहे, असं जनरली होत नाही. फार तर एखादा चित्रकार डॉक्युमेंटरी करतो, शॉर्ट फिल्म करतो, इथपर्यंतच असतं. पण शशिकांतनी पूर्ण सिनेमाच करायला घेतला आहे आणि होल अँड सोल जबाबदारी त्यांनी स्वीकारलेली आहे. तर सजनाबद्दल आपण बोलणार आहोत. तर एक चित्रकार, जनरली चित्रकार ही सोलो आर्ट आहे. आपण बरं, आपलं काम बरं, शेतात जायचं, चित्र काढायचं, विषय मिटवायचा. पण सिनेमा ही समूहकला आहे. सिनेमामध्ये तुम्ही खूप लोकांना अवलंबून असता. एकदम सिनेमाकडे कसं काय यायचं ठरलं?
मला थोडं वेगळं वाटतंय.
बरं.
मला असं वाटतं की मी एक व्हिज्युअल आर्टिस्ट आहे,
बरं.
पेंटर, आणि सिनेमा पण बऱ्यापैकी म्हणजे जवळपास आपण म्हणतो ना की मॅक्झिमम रेशो त्याचा जर आपण काउंट केला तर तो व्हिज्युअल आर्टच आहे.
बरोबर.
त्याला नक्कीच बाकीच्या अजून गोष्टींची जोड असते, जसं की संगीत आणि इतरही सगळे डिपार्टमेंट्स, पण मूळ त्याचा आपण जे फायनल आउटपुट ज्याला आपण म्हणतो ते त्याला ते व्हिज्युअल आर्टच आहे.
कॅमेरा, संगीत, एडिट, व्हिज्युअल.
त्यामुळं मला फार वेगळं काही वाटलं नाही, हा पहिला मुद्दा. आणि दुसरं, मला वाटतं की मी प्रत्येक ठिकाणी सांगतोय सध्या <clears throat> की हे खूप कमी लोकांना माहिती आहे की मला प्रोफेशन माझं फिल्ममेकर म्हणूनच करायचं होतं आणि फार वर्ष आधी, म्हणजे आता मी चित्र पण जवळपास प्रोफेशनली 20 एक वर्ष झाले असतील काढतोय, पण त्याच्याही आधीपासून मला फिल्म दिग्दर्शकच व्हायचं होतं.
बर. बर.
म्हणजे माझं करिअर फिल्म दिग्दर्शनात करायचं होतं. पण ते अनावधानानं काही गोष्टी अशा घडल्या की मी चित्रकलेत काम करायला सुरुवात झाली आहे.
नाही होऊ शकलं.
त्याला खूप गोष्टी आहेत, परिस्थिती आणि सगळं, त्यात यश मिळत गेलं, त्यात चांगला रमलो आणि तेही मी लहानपणापासून करतोय. म्हणजे ती चित्र पण मी 8 वर्षाचा असल्यापासून काढतोय.
खूप वर्षापासून मला फिल्म मेकर व्हायचं होतं. त्याला रूप, त्याचं मूर्त रूप यायला जरा वेळ लागला. खरं तर हे खूप आधी व्हायला पाहिजे होतं, पण लॉकडाऊनच्या काळामध्ये हे जरा एकदम सिरियसली सुरू झालं. म्हणजे मला पण वेळ मिळाला भरपूर, सगळं बंद होतं, चित्रकला आणि त्याचं सगळं प्रदर्शनं ह्या सगळ्या गोष्टी.
बरं.
मग त्या दरम्यान लिखाण सुरू केलं.
अरे वा, बरं.
मग ती गोष्ट रंगत रंगत गेली आणि मग खूप आधीपासूनच मी फिल्म इंडस्ट्रीतल्या सगळ्या मित्रांची, म्हणजे माझ्या खूप जवळच्या मित्रांच्या संपर्कात आहे.
ओळखीचं.
म्हणजे ते खूप क्लोज फ्रेंड्स आहेत. माझा DOP खूप माझा जवळचा मित्र आहे, प्रोडक्शन डिझायनर खूप जवळचा मित्र आहे आणि हे आर्टिस्ट आहेत आणि अगदी स्ट्रगलिंग काळात आमदार निवासात सोबत राहिल्यापासूनची मैत्री आहे. तर त्यामुळे हे खूप जुळत गेलं, ती गोष्ट रंगत गेली आणि मग ठरवलं आता हे कंप्लीट करूनच बाहेर पडायचं.
बरं.
सो इतका हा प्रवास तसा सहज आहे, म्हणजे फार काही स्ट्रगल करावा लागला आहे असं असं स्वतःच प्रोड्यूस केलेली आहे.
त्यामुळे मोठा स्ट्रगल मिटलेला आहे स्वतःच पैसे घातल्यामुळं.
त्यामुळे काय, हां, आणि ते सुरुवातीला असं विचार होता माझा की प्रोड्युसर घ्यावा वगैरे, पण परत जेव्हा चर्चेतनंच आमच्या मित्रांच्या आणि सगळ्या याच्यातनं माझ्या लक्षात आलं की हे काही बंधनं नकोच आहेत मला, नाहीतर मग आता जसं तुम्हाला टीजरमध्ये दिसतंय ते रिझल्ट मला नक्कीच मिळाले नसते किंवा तेवढा वेळ कुठल्या प्रोड्युसरने दिला नसता, तेवढं म्हणजे ते ओव्हर बजेट झालेल्या सगळ्या गोष्टी आहेत.
<chuckles> नसते मिळालं नसते. करेक्ट.
पण ते मला तसंच हवं होतं आणि त्यामुळं तो निर्णय पण माझ्या खूप कामी आला.
बरं. सजनाची गोष्ट कशी काय सुचली? म्हणजे तुमचीच गोष्ट आहे की नाही काल्पनिक गोष्ट आहे काय?
<laughs> बऱ्यापैकी सत्य घटनांवरतीच आधारित आहे आणि खूप आठवणी पर्सनल आहेत.
अरे वा, बर.
म्हणजे हां, आता ते आता बोलणार नाही मी, पण त्यातल्या बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या मी बघितलेल्या आहेत, ज्या अनुभवलेल्या आहेत आणि विशेष असं आहे की परत ते खूप फ्रेश आहे.
अरे वा, बर.
हे मी खात्रीनं सांगतो की त्यातले बरेच सीन्स तुम्ही कुठेच बघितलेले नाही आतापर्यंत, हे मी खात्रीनं सांगतो. सो त्यामुळं ती एक मजा आहे त्याच्यातली आणि म्हणून मला तीच गोष्ट करायची होती. खरं मी अजून एक फिल्म आहे, मला ती करायची होती.
बर.
ती मोठी फिल्म आहे, ती हिंदी होती, म्हणजे ती मला मराठीतच करायची इच्छा आहे, पण ती ज्या प्रकारची फिल्म आहे ना, म्हणून मला ती हिंदीत करायची होती.
अच्छा. बर.
म्हणजे त्याचे स्टाईल, डायलॉग्स आणि मोठी पण आहे ती. एक सो कॉल्ड ड्रामा, कॉन्फ्लिक्ट वगैरे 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 हे असंच असायला पाहिजे, असं कशाला असायला पाहिजे?
असं काही नाही आहे.
मला असं वाटलं की नाही अरे, खूप इमोशनली पण खूप छान वर्क होऊ शकते गोष्ट किंवा व्हिज्युअली पण खूप छान होऊ शकते गोष्ट, म्युझिकली ह्या सगळ्या गोष्टींचा जर खूप छान मेळ असेल तरी पण तो सो कॉल्ड आपण म्हणतो ना की ड्रामा आणि कॉन्फ्लिक्ट अमुक तमुक हे सगळं असायलाच पाहिजे, ते नसलं तरी पण खूप छान होऊ शकते.
वर्क होऊ शकते.
मला वाटतं बऱ्यापैकी आम्ही ते अचीव केले, मी आणि माझ्या सगळ्या टीमनी.
अरे वा, वा.
सो माझा तो हट्ट होता की म्हणून हीच गोष्ट आधी करायची.
मी जनरली सिनेमाचा टीजर जर तुम्ही बघितला, तो आउट झालेला आहे, तर ते प्रत्येक फ्रेम म्हणजे शशिकांतनी काढलेलं चित्रच वाटतं मला.
की त्याचं कलर कॉम्बिनेशन असू दे, त्याचं लाइटिंग असू दे, किंवा असं वाटतं की ही फ्रेम स्टील केली तरी चित्रच असू शकतं, जर स्टील केली तरी. हे त्याचं म्हणजे जसं तुम्हाला फिल्म दिसत होती, एक चित्रकाराला कशी दिसते फिल्म, तर त्याच्या पॅलेटच्या कलरमध्येच ती दिसत असते. त्यामुळे त्याचे कॉस्ट्युम्स मला खूप कलरफुल दिसले, त्या हिरोचे शर्ट्स मला खूप असे कलर कलर खूप दिसतात, येलोचा खूप छान वापर केला आहे. हे जे कलर पॅलेट आहे, जे मला प्रथम दर्शनी मला त्या कलर पॅलेटने फार मंत्रमुग्ध केलं. म्हणजे नंतर मी त्यातलं कॅरेक्टर बघायला लागलो, नंतर मी गोष्ट काय घडतंय बघायला लागलो, पण पहिल्यांदा ते कलर पॅलेट मला फार गमतीदार आणि मॅजिकल वाटलं. तर तुम्हाला फिल्म जेव्हा तुम्ही लिहित होता तेव्हाच आधी दिसली होती की नंतर तुम्ही ठरवलं पॅलेट?
व्हिज्युअली मला आधी दिसलेली होती ती. म्हणजे मला सगळ्यात पहिल्यांदा मलाच ती जेव्हा मी लिहिली तेव्हा मला ती दिसली होती की ती कशी दिसणार आहे.
दिसायला लागली.
आणि जो DOP आहे माझा एक, त्याला पण ते पूर्ण लक्षात आलं की मी काय इमॅजिन करतो. तो खूप खूप जुना मित्र आहे, त्याला माझी चॉईस माहिती आहे, विचार माहिती आहे, स्वभाव माहिती आहे, माझ्या आवडते रंग माहिती आहे, सगळ्या गोष्टी खूप जवळपास आम्ही आहे.
अच्छा.
आणि जो प्रोडक्शन डिझायनर आहे तो पण जे जेचाच आहे आणि खूप जुना मित्र आहे.
अच्छा.
तर त्यामुळे हे सगळं जे घडून आलं ना की मी काय इमॅजिन करतोय तसंच दिसावं, त्याच्या अगदी जवळपास, म्हणजे हे खूप रेअर आहे असं होणं, म्हणजे एखाद्या लेखक दिग्दर्शकाने इमॅजिन करणं आणि तसंच त्या डोळ्यांनी बाकीच्यांनी पण बघणं.
करेक्ट, करेक्ट. ते करणं. हो, मी सुरुवातीला तेच म्हटलं ना की चित्रकला सोलो आहे आणि समूह कला आहे.
हां, तर
जे तुम्ही बघता ते समोरचं बघेलच असं नाही, काहीतरी स्लाइट असू शकतो, पण इथं तसं झालेलं नाही.
हां, फरक तसं झालं ना. खूप म्हणजे खूपच आम्ही जवळ अचीव केल्यात गोष्टी.
हो,
आता ते रंगांचा एक विषय असा आहे की आता ती ज्या पोरांची गोष्ट आहे गावातल्या, म्हणजे तिथले रंग सहसा असे वापरले नसते.
एक्झॅक्टली.
का वापरले नसते? कारण एक ठरवून टाकलेलं आहे की गाव दाखवायचं आहे, शेतकरी दाखवायचं आहे, गरिबाची पोरं दाखवायचे, तर ते ग्रेइश असे मळकट कपडे दाखवायचे, असं काहीतरी ते ठरवून गेलेलं आहे.
ब्राऊन.
पण माझं मत ह्याच्या बिलकुल उलट आहे.
बर
मला असं वाटतं की ब्राईट कलर्स ना तेच घालतात ॲक्च्युली.
बर.
म्हणजे जे ब्राईट रंगाचे कपडे किंवा पोशाख काही असो ते करतात. कारण तुम्ही साड्या बघा गावातल्या बायकांच्या, ते तुम्हाला चुकूनही 100रातनं एक पण अशी दिसणार नाही की ग्रेइश असं काहीतरी सटल कलर आहे.
हो, अशी व्हाईटिश किंवा ब्राउनिश दिसेल. हो हो. बाकी सगळं ग्रीन, रेड, मरून.
ब्राईट कलर वापरतात.
हो,
त्याला आपण आपले मूळचे इंडियन कलर्स म्हणतो, तिथे ती चॉईसच आहे आपली मूळ ह्या मातीतल्या रंगांची, आणि ती मुद्दाम ठेवली मी.
करेक्ट करेक्ट करेक्ट. बरं.
हां, आणि मला असं वाटत होतं की नाही असं नाही होत, उलट त्याच्या उलट आहे. जिथं आपण शहरात मुंबई, पुणे, मेट्रो सिटीजमध्ये जातो तिथे तो कलर, तिथे घाबरतात कलर्सला.
तिथं तो कलर फेड होत जातो. हां, वा.
म्हणजे आपल्याला पिंक फुल आवडते, पण पिंक शर्ट घालून फिरू शकतो का?
करेक्ट.
म्हणजे हे सगळा सायकोलॉजीचा गेम आहे. आपण ठरवून टाकले की रेड म्हणजे डेंजर असतो.
करेक्ट, करेक्ट. हो, हो.
रेड फुले डेंजर आहेत का? आता इथंच आहेत.
<chuckles>
<laughs> म्हणजे सो हे सगळं आपल्याला जसं बेसिक शिकवलं आणि सांगितलं ना, तसं आपला मेंदू सेट झालेला असतो.
हं. हं, हं, हं.
आपण तसंच बघतो. पण ते तसं बघत नाहीत ना, त्यांना माहीत नाही ते. त्यांना रंग माहिती आहेत फक्त.
हं.
हा लाल आहे, पिवळा आहे, भारी आहे.
करेक्ट. मला आवडलाय, संपला विषय.
<laughs> हां, तर
Sajana, आज तू लय भारी दिसत होता अरे.
रोज नाही काय दिसत?
आजच्या एवढा नाही.
कसं काय?
तुला नाही कळायचं.
फिल्ममध्ये.
मला खूप प्रश्न विचारायचे आहेत. फक्त सिनेमा संबंधी बोलतो म्हणून नाही, तर आपण आणखी खूप वेगळ्या विषयांवर जाऊ आत्ता, अशी परिस्थिती आहे.
<chuckles>
सिनेमा जसं मी मगाशी म्हणालो ना की ते एक माध्यम आहे, मीडियम आहे आणि त्या मीडियमचं ज्ञान घेणं गरजेचं असतं.
हं.
प्रत्येक मीडियमचं एक म्हणणं असतं काय, डिजिटल मीडियमचं एक म्हणणं आहे, सिनेमा मीडियमचं एक म्हणणं आहे.
हं. हं.
सिनेमाला लिखाण करून फक्त होत नाही, त्याला स्क्रीन प्ले नावाचा एक प्रकार लागतो जो शिकावा लागतो, डायलॉग तसे असायला लागतात.
हं. हं. हं.
तर तुम्ही मुळातले चित्रकार, मग तुम्ही फक्त गोष्ट मी समजू शकतो लिहिली कारण तुम्हाला सुचली गोष्ट, दिसली, पण त्याचं जे कल्टिवेशन होतं सिनेमामध्ये तेव्हा त्याला स्क्रीन प्ले लागतो, डायलॉग लागतात, शॉट डिव्हिजन नावाचा प्रकार होतो.
हं. हं, हं. हं, हं. हं. हं.
हे सगळं कुठून शिकला तुम्ही, कसं शिकला?
हं. <chuckles> आता हे डायरेक्ट झालेलं आहे सगळं.
हो, बर.
मी गोष्ट लिहिली. आम्हाला स्क्रीन प्ले पण माहीत नव्हतं की आज ह्याला स्क्रीन प्ले म्हणजे नेमका काय असतो.
काय?
म्हणजे बेसिक ऐकून होतो या सगळ्या फिल्म्स बघतो फार.
हं. हं.
आधीपासूनच बघतो.
हं.
मित्र आहेत त्या त्या इंडस्ट्रीतले. तर त्यामुळे बेसिक माहीत होतं. पण स्वतःच लिहायचं हे मग एकदमच नवीन होतं ह्या सगळ्या गोष्टी. मात्र ह्या गोष्टी लिहिता लिहिता डेव्हलप होत गेल्या.
बर.
आणि अजून एक गोष्ट अशी आहे की जेव्हा लिहून झालं ना माझं, तेव्हा मग हे जे काही अनुभवी मित्र होते माझे सगळे, त्यांचं म्हणणं मत एक आलं की तुला जर माहीत असतं ना, तर हे एवढं ऑर्गॅनिक नसतं झालं.
हा, वा वा.
तो आता तू जे काही लिहिलंय, तुझ्याकडनं जे डायलॉग्स आलेले आहेत आणि ते इतकं सरळ सरळ ते इतकं ओरिजिनल वाटतंय ना, ते नसतं झालं.
ओरिजिनली.
आणि आता मी पण खात्रीनं सांगतो की माझ्या पुढच्या फिल्ममध्ये ते नाही होणार. <laughs> कारण आता मला ते पूर्ण तो तो फॉर्मॅट माहीत झाला.
<laughs> पण मग तुम्ही लिहिताना गोष्ट डायलॉग सकट लिहिली होती की नाही डायलॉग वेगळे परत लिहिले?
नाही, डायलॉग सकट लिहिलेली होती. म्हणजे गोष्टच जवळपास तो स्क्रीन प्लेचाच भाग असल्यासारखा होता की त्याच्यात डिटेल्स होते बऱ्यापैकी.
पूर्ण सिनेमाच होता. बर बर बर.
आणि तो डेव्हलप कधी झाला, आम्ही जेव्हा शॉट ब्रेकडाऊनला बसलो.
बर.
आम्ही प्रीवरती खूप काम केलं आहे. म्हणजे आता ते स्वतःचं कौतुक करून घेणं खरंच मला पण आवडत नाही, पण ह्या गोष्टीचं मला पण असं विशेष वाटते, नवल वाटते असं म्हणू शकतो मी, की प्री इतकं सुंदर होतं सजनाचं, शॉट ब्रेकडाऊन, स्टोरी बोर्डिंग, आणि की सेटवर मी प्रचंड रिलॅक्स होतो.
बर.
म्हणजे इतकं क्लिअर होतं सगळ्यांना काय करायचं आहे.
ठरलं होतं. हं.
म्हणजे तुम्ही कधी माझ्या टीमचा कोणी मेंबर भेटला ना, रायटर, डायरेक्टर, प्रोड्युसर, रोज शूट संपला की 8 वाजता 8:30ला झोपतोय. खरं वाटेल का तुम्हाला? मी इतकं रिलॅक्स होतो मी रोज. आणि कारण त्याचं श्रेय सगळं प्रीमध्ये जातं. खूप वेळ घेतला आणि परफेक्शन पण होतं खूप.
बरं.
आम्ही जेवढं शेड्यूल ठरवलेलं ना, 54 दिवसात हे संपणार आहे आणि रिशूट आपलं एक 3-4 दिवसाचं लागणार आहे, हे आधीच माहीत होतं. आणि 54व्या दिवशी आमचा पॅकअप होता. इतकं शार्प प्री होतं.
भारी दिसते.
काय तुझं गिफ्ट कमी?
माझा Sajana.
याचं कास्टिंग कसं केलं? ती जी मेन हिरो आणि हिरोईन दिसतात टीजरमध्ये, ती कुठून शोधून काढलंय?
हां. गोष्ट जशी होती ना, जशी आहे, सुरुवातीला थोडं मला वाटलं होतं की वेल नाऊन ॲक्टर्स वगैरे घ्यावेत, फेस घ्यावे.
फेस घ्यावे.
मी काही महिने विचार केला आणि परत ठरवलं की नाही, ही गोष्ट जेवढी फ्रेश आहे, चेहरे पण तसेच पाहिजे मला. सो त्यामुळं मग मी ते गावाकडंच शोधायला सुरू केले. जिथली गोष्ट आहे, जिथले जसे डायलॉग्स आहेत, तिथे खूप त्याला नॅचरली ते त्यांच्या तोंड हां, तिथे ते जायला पाहिजे.
त्याला गेलं पाहिजे, त्याच्या तोंडून आलं पाहिजे.
तर म्हणून मग मी कास्टिंग पण सगळं तिकडचंच केलं आहे. ही सगळी मुलं गावाकडची आहेत.
बरं.
आणि मी तुम्हाला आत्ताच खात्री देतो की जे काम केलं ना त्यांनी, मला बाकीचं माहीत नाही, पण तुम्ही स्वतः कौतुक कराल की वा काय काम केलं.
कोणी बघितलं तर?
नसती भेट मी कुणाला.
त्यांनी यापूर्वी सिनेमात कधी काम केलं होतं?
कधीच नाही, कधीच नाही.
मग त्यांचं वर्कशॉप वगैरे घेतलं होतं?
हां, 1-2 वर्ष सोबत राहिले सगळे स्टुडिओला माझ्यासोबत.
बरं.
आणि मग ते हळूहळू हळू एवढे गोष्टीतले झाले की ते त्या गोष्टीतलेच झाले.
सजनाची वन लाईन काय आहे? काय आहे सिनेमा?
Sajana Love Story आहे, वन लाईनमध्ये नाही म्हणता येणार, तेवढीच सोशल आहे,
बरं.
व्हिज्युअली सुंदर आहे आणि म्युझिकली पण तुम्हाला मंत्रमुग्ध करेल असे.
हो, तिथं बघितलं मी. बरं.
ह्या 3-4 गोष्टी तर मी खात्रीनं सांगू शकतो तुम्हाला.
बरं.
किती आवडेल तो नंतरचा विषय, पण काय आहे हे मात्र आहे.
जनरली सिनेमा करताना काही ठोकताळे मनामध्ये असतात. कुठले? तर एक लव्ह सॉन्ग असावं, एक सॅड सॉन्ग असावं, एक बुंगाट गाणं असावं की जे गणपतीला वाजेल किंवा सण उत्सवाला वाजेल, असे काही ठरलेले ठोकताळे असतात आपले.
<chuckles> हां.
या तुमच्या सिनेमात पण मला एक लव्ह सॉन्ग दिसतंय की जे सोनू निगमनी गायले I guess.
<clears throat>
एक ते बुंगाटच गाणं आहे ना, बुंगा फाईट ते गाणं आहे.
बुंगा फाईट. <chuckles>
मग ही गाणी अशी ठरली आहेत की नाही ती तशी सिनेमाची गरज म्हणून आलेली आहे गाणी?
सिनेमाची गरज म्हणून असलेली गाणी आहेत. आता बुंगा फाईट गाणं ऐकून तुम्हाला असं वाटलं असणार की अरे हे टिपिकल फॉर्मॅटमध्ये ते टाकले, पण तसं नाही. तुम्ही जेव्हा सिनेमा बघाल तुमच्या लक्षात येईल, अच्छा असं आहे.
बरं.
ते खूप त्या फिल्मची गरज, त्याच्यात असलेल्या त्या सीनची गरज आहे ती.
Bunga fight bunga fight bunga fight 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 bunga fight bunga fight bunga fight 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 bunga.
तुम्ही खूप सारे सिनेमे बघता असं मगाशी बोलता बोलता म्हणालात.
हं.
Marathi सिनेमा आपण आता जेव्हा बोलत असतो तेव्हा एकतर ऐतिहासिक सिनेमांचं वारं आहे, ते जाता जाता हळूहळू कौटुंबिक सिनेमे किंवा महिलाप्रधान सिनेमे खूप दिसतात, झिम्मासारखे किंवा बाई पण भारी देवा टाईप्स, असे खूप महिलाप्रधान सिनेमे दिसत असतात.
हं. हं, हं. हो. हो.
त्याच्यामध्ये आता तुम्ही परत लव्ह स्टोरी आणली, म्हणजे हरकत नाही, तो एक एव्हरग्रीन फॉर्मॅट आहे, त्याला काही वाद नाही.
हं.
पण Marathi सिनेमाची आज सध्याची जी अवस्था आहे, अवस्था जी काय म्हणजे सिनेमे येत आहेत, लोक जात आहेत, जेवढे केवढे, अशा केसमध्ये तुम्ही सिनेमा आणताय तर लोकांनी हा सिनेमा थिएटरमध्ये येऊन का बघायला पाहिजे असं वाटतं?
हं. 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 का बघायला पाहिजे ना याची 2-3 कारणं आहेत. एक, त्याचे व्हिज्युअल्स.
ऑफकोर्स.
<clears throat> सिनेमामध्ये जे व्हिज्युअल्स आहेत, खूप साध्या गोष्टी आहेत बरं का. मी तुम्हाला आत्ताच सांगतो, ते तुम्ही जे अंडर वॉटर शॉट्स बघितले, विहिरीत शूट केले. <laughs> म्हणजे रोज आपला महाराष्ट्र जिथं राहतो, शहरांच्या व्यतिरिक्तचा ग्रामीण महाराष्ट्र, छोटी छोटी शहरं, त्यांच्या आजूबाजूच्याच गोष्टी आहेत सगळ्या. पण त्यांनी असं, अरे ते एवढं छान दिसतंय का, तो एक्सपिरियन्स घेण्यासाठी तो मोठ्या पडद्यावरच बघावा.
वा.
आणि दुसरं, त्याचा जो म्युझिकल एक्सपिरियन्स आहे ना, तो पण त्या थिएटरच्या सराउंडमध्येच घ्यावा. ह्या दोन गोष्टींची मी 100% शुअरिटी देतो की तो तुमचे तिकिटाचे पैसे वसूल आहेत.
परत जर असं केलं ना, जीवच घेईन तुझा.
बर बर बर.
बाकीचे जे ते बोनस. <laughs>
याच्यामध्ये ही जी गोष्ट आहे ना, ही लव्ह स्टोरी आहे, इमोशनल आहे, पण आजच्या पिढीला कनेक्ट होणारी गोष्ट आहे की ह्याच्या आधीच्या पिढीला कनेक्ट होणारी गोष्ट आहे?
100% आजच्या पिढीला पण कनेक्ट, ते आजच्याच पिढीची गोष्ट आहे खरं, युथचीच गोष्ट आहे, पण ती 50-60 वर्षाच्या माणसाला पण कनेक्ट होईल अशा प्रकारे गुंफली गेलेली आहे, कारण ती घडली तिथं.
आजच्याच पिढीची गोष्ट. बर बर बर
तर त्याचे साक्षीदार आहेत ना, ते खूप जुने लोक पण आहे, आत्ताची मुलं पण आहेत.
बर बर.
त्यामुळं त्याला असं कॅटेगराईज करणं पण मुश्किल आहे. ह्याचाही आमचा खूप विचार झाला की अरे ह्याचा कोण आहे खरा, ह्याचा क्राऊड कोण आहे.
क्राऊड काय? क्राऊड काय? हां.
म्हणजे जेव्हा आम्ही बघितली ना एवढा फिल्म, आमच्या लक्षात आले की नाही ह्याचा हे सगळेच सगळ्यांनाच आपली वाटणारी गोष्ट आहे.
Sajana Sajana.
या पहिल्यांदा दिग्दर्शन करत असताना खूप अनुभव येतात आपल्याला.
हं.
असं जनरली म्हटलं जातं की पहिला सिनेमा केल्यानंतर माणूस फार शहाणा होतो, कारण अनुभव खूप चांगल्या वाईट पद्धतीचे येत असतात, तुम्हाला रिअलाईज होत असतं की काय करायला पाहिजे काय नाही.
हं.
तर दिग्दर्शन करताना तुम्ही जेव्हा लोकांकडून काम काढून घेत असता, कारण परफॉर्मन्स काय आपल्या हातात नसतो, शेवटी समोरचा परफॉर्म करणार आणि तुम्हाला ते तसं हवं तसं काढून घ्यायचं आहे.
हं. हं. नाही. हं. हं.
अशा केसमध्ये तुम्ही जी नवीन दोन मुलं आणली आहेत किंवा इतरही कॅरेक्टर्स असतील, त्यांच्यातला सगळ्यात तुम्हाला आवडलेला सीन कुठला आहे किंवा जो आव्हान वाटत होतं की हे कसं होणार आहे, आदल्या दिवशी खूप टेन्शन होतं आणि दुसऱ्या दिवशी तो छान झाला परफॉर्म, किंवा खूप करायला लागला आणि मग तो परफॉर्म आला, असं काही लक्षात राहिलेला क्षण आहे
हं, हं. तसे खूप सीन आहेत फिल्ममध्ये. <clears throat> 3-4 तर आहेत, पण ते आता सांगू शकत नाही मी.
कुठला एखादा काही ते सांग म्हणजे?
त्यातला एक खूपच अंगावर येणारा सीन आहे. जो तो सजनाच्या बहिणीचा सीन आहे.
बर बर नाही, पण मग त्याची तयारी कशी केली होती?
तो आता आता मी नाही बोलू शकत.
म्हणजे सीन सांगू नका, पण
खूप तयारी केली होती, खूप तयारी केली. म्हणजे ॲक्टरला घेऊनच मी तिला खूप गोष्टी एक्सप्लेन केल्या. तिच्या तशी मनाची तयारी करणं, बाकीच्या लोकांची तशी तयारी करणं, कारण सगळे नॉन ॲक्टर्स आहेत. आणि ते एकदा चुकलं तर परत मिळणार नाही हे मला माहीत होतं.
अच्छा अच्छा,
तर आणि ते झालं तसं, की एकदाच बेस्ट झालं.
अरे वा.
मग त्यासाठी खूप तयारी केली, खूप तयारी केली. म्हणजे मी पण, टेक्निकली डिपार्टमेंट्सनी पण आणि ॲक्टरनी पण. असे खूप सीन आहेत. त्या दोघांचे पण खूप सीन आहेत. जे त्याच्यातले जे लीड आहेत ना, त्यांचे पण असे खूप सीन आहेत, की ज्याला मला खूप काळजी होती, की अरे मला जे एक्सपेक्टेड आहे ते मिळेल का, मिळेल का, मिळेल, पण ते मला मिळालं.
होईल की नाही? मग अल्टिमेटली चित्रकला बरी आहे का फिल्म मेकिंग बरं आहे?
दोन्ही गोष्टी कामाच्या स्वरूपात वेगळ्या आहेत.
कम्प्लिटली.
फाईन आर्ट, चित्रकला म्हणजे काय, खूपच मेडिटेटिव्ह आहे आणि इंडिव्हिज्युअल आर्ट आहे.
ॲब्सोल्युटली.
तिथं ते जग वेगळं आहे. तिथं त्या क्षेत्रात तिथं मी त्या जगाचा राजा आहे. मी म्युझिक आणि आर्ट त्याची वर्क प्रोसेस म्हणून तुलना होऊ शकत नाही. पण बऱ्यापैकी मी ही गोष्ट एन्जॉय केली, फिल्म मेकिंगसुद्धा.
बर.
त्याचं कारण मी तुम्हाला म्हणलं ना, की मी स्वतःच प्रोड्युसर आहे. म्हणजे त्यामुळं मला काही कोणावर काही डिपेंड राहावं लागलं नाही किंवा कोणाच्या तरी निर्णयाची वाट बघायची गरज पडलेली नाही.
कुठलं नाही आहे.
मला जे हवं, मला जसं हवं तसं मी ते करून घेतलंय. हां, मात्र टीमवर्क आहे शेवटी आणि इकडच्या गोष्टी खूप वेगळ्या आहेत.
ऑफकोर्स.
इंडस्ट्रीबद्दल तुम्हाला सगळ्या गोष्टी <laughs> माहितीच असणार आहे.
होय होय.
सो तो डिफरन्स आहे. आणि हे सगळं करत असताना आत्ता मी फिल्म रिलीज करतोय ना, तर मला असं वाटतं की दोन्ही गोष्टी ऑफकोर्स चित्र आणि हे वेगळे आहेत, तरी देखील तुमच्या प्रश्नाच्या बाहेरचं एक गोष्ट मला बोलावंसं वाटतं आत्ता, की कोणी नवीन निर्माता येतो ना आणि तो इन्व्हेस्ट करतो, तो सिनेमा बनवतो, सो त्याला मला हे सांगायचं आहे की तुम्हाला सिनेमा कसा विकायचा हे पण माहीत असायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला सिनेमा विकता पण आला पाहिजे, नुसतं बनवून होणार नाही.
होणार नाही.
कारण मग तुम्ही सेम शेतकऱ्यासारखी तुमची परिस्थिती आहे, त्याच्यापेक्षा वाईट म्हणलं चालेल. शेतकरी बांधवांची जी अवस्था आहे ना, तुम्ही बनवता एवढं फळ पीक कष्ट घेऊन राबून तुम्ही आणि ते तुम्ही तुमच्या मार्केट यार्डमध्ये घेऊन जाता, तुमचं तिथं काय नसतं, तुम्ही काहीच ठरवत नाही.
हो, पिकवता. ते ठरवतात.
म्हणजे तुम्ही काहीच ठरवत नाही. म्हणजे तिथं ती जी अवस्था असते तीच अवस्था प्रोड्युसरची ह्या फिल्म इंडस्ट्रीत होताना जास्त दिसते. त्यामुळं अशा लोकांनी घाईघाईमध्ये पटकन सिनेमा बनवण्यापेक्षा विकावा कसा, काय काय करायला पाहिजे, पुढच्या अडचणी काय आहेत, ह्याचं किमान त्यांना बेसिक तरी माहीत असावं.
मग तुम्हाला कसं कळलं?
जेव्हा मी सुरू केलं, जेव्हा मी सिनेमा दाखवायला सुरुवात केली, नावं घेत नाही पण मला जेव्हा अनुभव येत गेले की अरे हा सगळा प्रकारच वेगळा आहे आणि ह्या गोष्टींचा आपण विचारच नाही केला. मी काय, मला माझी इच्छा होती म्हणून मी सिनेमा बनवून टाकला. सेम त्या जसं ते आता बनवतात सगळे तसंच मी पण बनवलं आहे.
<laughs> तसंच केलं. बर
मग <clears throat> हां, मग मी सोबत माझ्या नक्कीच खूप जण आहेत.
बर
जरी मी स्वतः रिलीज करत असलो तरी खूप जण सोबत आहेत माझ्या, त्यामुळे हे शक्य होतं आहे, लोकांपर्यंत पोहोचतोय, सगळ्या गोष्टी आहेत.
बर बर बर
पण हा सल्ला मला नक्की नवख्या येणाऱ्या निर्मात्यांना द्यावा वाटला.
बर. त्यातली जी भाषा वापरली ती कुठली भाषा आहे?
<clears throat> ती सोलापूर जिल्ह्यातली आहे.
ती कळेल सगळ्यांना?
कळेल ना, कळेल.
समजेल?
ती पश्चिम महाराष्ट्रातली भाषा आहे. म्हणजे सोलापूर जिल्हा, शहर असं आहे ना, शहर किंवा जिल्हा, त्यात असे खूप वेगवेगळे तुम्हाला टोन बघायला मिळतील. आता मी जो बोलतोय तो जरा कोल्हापूर साताऱ्याकडे येणारा टोन आहे.
हो हो.
तुम्ही जरा अजून थोडंसं सोलापूरच्या उत्तरेकडं किंवा शहराच्या जवळ जाल, तिथं तुम्हाला कन्नडा Marathi mix tone मिळेल.
mix mix.
तुम्ही थोडं हैदराबादकडच्या दिशेला गेलात की आंध्र Marathi मिक्सचं तुम्हाला Marathi सोलापुरी Marathi ऐकायला मिळेल.
अच्छा. तो
पण ही टिपिकल पश्चिम महाराष्ट्रीयन Marathi आहे, त्याच्यामुळं समजायला काही प्रॉब्लेम नाही.
ओके. बर, समजायला काही प्रॉब्लेम नाही. वा शशिकांत, मला तुमच्याशी बोलून हा कॉन्फिडन्स येतोय की जेव्हा चित्रकार एक सिनेमा करायला घेतो तेव्हा तो तितकाच म्हणजे चित्रा इतकाच रेखीव असा असायला हवा याचा हट्ट धरतो, असं म्हणायला हरकत नाही. कारण तुमचे काही टीजर्स आणि काही गाणी बघितल्यानंतर वाटतं की हे ठरवून चित्रकाराच्या नजरेतनं बघितलेली फिल्म आहे असं वाटतं, कारण त्याचे फ्रेम अँड फ्रेम फार इंटरेस्टिंग झाली. तर हा सिनेमा अजून रिलीज व्हायचा आहे, त्यामुळे या सिनेमाबद्दल मला फार काही विचारता येत नाही आणि दिग्दर्शक म्हणून त्यांना काही फार बोलता येत नाही. <laughs> सिनेमा आपण सगळ्यांनी बघितला पाहिजे, कारण एका चित्रकारानं अनेक वर्ष त्याच्यावर काम करून तो सिनेमा बनवलेला आहे आणि विचारपूर्वक केलेला आहे. सो आपल्या मातीतला सिनेमा असं म्हणायला हरकत नाही. तर तो सिनेमा जरूर पहा, कसा वाटतोय सांगा. आणि या निमित्तानं शशिकांत आता सोशल मीडियावर आलेले आहेत, ते खूप वर्ष सोशल मीडियावर नव्हते आणि आता ते आलेले आहेत.
हा नाही, बरं, 7-8 वर्षांनी मी आज <laughs> तसं बाहेर आलोय.
तर सिनेमाचे रिव्ह्यूज पण तुम्ही त्यांना सांगा. जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणायची गरज आहे. आज इथं थांबतो मी. Shashikant, thank you very much, तुम्ही आलात आणि सिनेमाची माहिती दिलीत.
Thank you, thank you,
Sajana cinema कसा वाटतो मला सांगा. लाईमलाईटमध्ये मी थांबतो. Thank you very much. Thank you Shashikant.
thank you.